मतदान जागृतीसाठी आयोजित केलेल्या मिनी मॅरेथॉनला ठाणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन, ठाणे सिटीझन्स फाउंडेशन यांचा संयुक्त उपक्रम. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि आयुक्त सौरभ राव यांची उपस्थिती. येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे याबद्दल जागृती करण्यासाठी ठाण्यात शनिवार 11 मे रोजी सकाळी mini marathon run and vote 2024 आयोजन करण्यात आले होते. या मिनी मॅरेथॉनला ठाणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ठाणे महापालिका, ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन आणि ठाणे सिटीझन फाउंडेशन यांनी संयुक्तपणे या उपक्रमाचे आयोजन केले होते. मिनी मॅरेथॉनला सकाळी 6:30 वाजता प्रारंभ झाला. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी मॅरेथॉनचा झेंडा दाखवून आरंभ केला. तत्पूर्वी स्पर्धक, महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांनी मतदान करण्याची शपथ घेतली. यावेळी अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, तुषार पवार, उमेश बिरारी, दिनेश तायडे, अनघा कदम, मुख्य लेखा अधिकारी दिलीप सूर्यवंशी, मिनल पालांडे, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे, रंजू पवार, आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, ठाणे सिटीझन्स फाउंडेशनचे कॅसबर ऑगस्टिन आदी उपस्थित होते. राजेंद्र पाटणकर यांनी पूर्ण समारंभाचे सूत्रसंचालन केले. ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सर्व धावपटूंचे मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्याबद्दल कौतुक केले. तसेच मतदान करण्याचा संदेश घरोघरी घेऊन जाण्याचे आवाहनही केले. मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते आपण न चुकता सजगपणे पार पाडले पाहिजे. तसेच आपण तर मतदान करावेच, शिवाय इतरांनाही मतदानाचे स्मरण करून द्यावे, असे आवाहन याप्रसंगी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांचीही विशेष दौड यावेळी झाली. सर्व विजयी स्पर्धकांना डॉ. काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे झालेल्या समारंभात पारितोषिके प्रदान करण्यात आली.